अगं बस ग बस, काय जाते जाते जाते. कोल्ड ड्रिंक आणू का? हा? आंबा दास चालतो आणि खंबादास नको का? हा? काय बोललो म्या? नाही काय बोललो? आणि काय करेल का तुझा भाऊ? हा, त्यांना विचारलं तू इथं कशाला आलीस तर काय सांगशील त्याला? हा, काय करेल तुझा भाऊ? मला मारल. हा? मी त्याला मारल. आणि हे प्रकरण कुठे जाईल? आंबादासकडे. आणि आंबादास काय बोलणार? हा, की बाबा माझं मी राजकारण बघू का तुमचं प्रकरण बघू? हे होणार नाही. होणार तर तुझ्या भावाच, त्याचे हप्ते, त्याची उधारी सगळे आपल्याकडे रेकॉर्ड. हे बघ, हे तुम्ही तुला काय जबरदस्ती नाही आलं का? कडी लावून आतमध्ये बसलोय का? हा, अरे प्रेमाने बोलतोय ना. हा बघ कसं असतंय ना, आता तू आहे अडाणी, शिकलेली बी नाही, 10वी नापास. कोण तुझ्याशी लग्न करेन का? आणि जरी केलं लग्न तर नवऱ्याच्या लाथा बुक्या मारत तुझी जिंदगी अशीच जाईल किड्यासारखी, जशी तुझ्या बहिणीची चालली. <laughs> काय आहे ना, ते हिरा असतो ना हिरा, त्याच्या जोहरी <laughs> मला समज. बघ, मला बलात्कार नाही करायचा, प्रेमाने सगळं झालं ना लय बरं होईल. <laughs> काय आहे ना, आता तुझी जिंदगी अशी. हा, चॉकलेट खातीस का? <laughs> हे घे, महागड आहे, 50 रुपयाला घे. <laughs> अगं दिवसभर रानात काम केलं तर किती पैसे भेटतात? 50 रुपये. खाल्लं ना लगेच विघळत आहे. हा बघ, दिसायला तू सुंदर आहेस, चुनचुनीत आहेस. हा, कस विचार कर. तरी पण गरीबाच्या पोरीने विचार करायचा नसतो, तू विचार कर. हा, सगळं भेटेल तुला. मग आपल्याला काय आहे, आपल्याला तू नाही तर कोणी दुसरं भेटेल. आपल्याला फक्त ना जागा भरल्याचे काम आहे. <laughs> विचार कर तू. हा? तुला इथं बसायचंय का जायचंय? हा? विचार कर. <laughs>